बातमी आहे पूजा खेडकर यांच्या संदर्भात. पूजा खेडकर संपर्क क्षेत्राबाहेर आहे अशी माहिती सध्या समोर येते. मसुरीत चौकशीसाठी गैरहजर होत्या. बनावट कागदपत्र दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. वादग्रस्त अधिकारी पूजा खेडकर संपर्क क्षेत्राबाहेर आहेत. दिल्लीमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. आपले प्रतिनिधी अजिंक्य आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. अजिंक्य, पूजा यांचा फोन बंद असल्याची माहिती सध्या समोर येते, काय अधिकची माहिती?
नक्कीच वादग्रस्त प्रोबेशनरी अधिकारी पूजा खेडकर जे आहे तिने सुहास दिवसे जे कलेक्टर जे आहेत त्यांच्या विरोधात छळवणुकीची तक्रार दिली होती. त्यासाठी त्याबाबत त्यांची जो जबाब आहे तो नोंदवण्यासाठी Pune पोलिसांनी त्यांना 2 वेळा समज दिलेलं होतं. त्या चौकशीसाठी उपस्थित राहिल्या नव्हत्या. त्याच्यानंतर त्यांना व्हॉट्सअपला देखील संपर्क करण्याचा Pune पोलिसांनी प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणीही त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. त्यामुळे पूजा खेडकर नक्की गेल्यात कुठं असा प्रश्न निर्माण झाला होता. त्याचबरोबर त्यांच्यावर जो दिव्यांग सर्टिफिकेट जे आहे ते बनावट घेतल्याचा आरोप झालाय. त्या चौकशीसाठी युपीएससीने केंद्रीय लोकसेवा आयोगाने त्यांना मसुरी येथे 23 तारखेला हजर राहा असे आदेश दिले होते, परंतु ती काल 23 तारीख झाली, त्या ठिकाणी देखील पूजा खेडकर हजर राहिलेले नाहीत. त्यांच्यावर अनेक आरोप झालेले आहेत. दिव्यांग सर्टिफिकेट असेल, आई वडील जे आहेत ते घटस्फोट झालाय असं दाखवून त्यांनी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट मिळवल्याचं देखील त्यांच्यावर आरोप आहे. या सर्व प्रकरणी केंद्रीय लोकसेवा आयोगाला त्यांचा तपास करायचा आहे, त्यासाठी त्या देखील मसुरी येथे काल हजर राहिलेले नाहीत. एकूणच युपीएससीच्या या तक्रारीनंतर दिल्लीत त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याच भीतीनं त्या not reachable झाल्या असल्याची एक चर्चा सुरू आहे. परंतु Pune पोलीस त्यांना जबाब नोंदवण्यासाठी बोलवत आहेत. युपीएससीने देखील त्यांना त्यांच्यावर जे आरोप झाले त्याबाबत खुलासासाठी चौकशीसाठी मसुरी येथे बोलवलेलं आहे. त्या ठिकाणी देखील गेलेले नाहीत, Pune पोलिसांकडे देखील आलेले नाहीत. त्यामुळे पूजा खेडकर नक्की गेल्यात कुठे?
अजिंक्य, या सर्व घडामोडींवरती आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.